शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे व या दिवशी नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो येणार. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहा, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे आणि या योजनेचा जो हप्त्याची तारखेबद्दल संभाव्य तारखेबद्दल मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, लाभधारी शेतकऱ्यांना आतापर्यंत जे आहेत ते 3 जे हप्ते आहेत ते तिन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत आणि चौथ्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट बघत आहेत आणि तो जो हप्ता आहे तो हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जे आहे ते पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या सर्व शेतकरी बांधवांना वार्षिक 6,000 रुपये PM किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे 6,000 मिळून 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकले जातात. 12,000 रुपये वार्षिक दोन्ही योजनेचे टाकले जातात. आता जे आहेत ते नमो शेतकरी योजनेचे 3 हप्ते म्हणजे 6,000 रुपये टाकलेले आहेत आणि PM किसान योजनेचा जो 17 हप्ता आहे तो जून महिन्यातच टाकलेला गेलेला आहे. आणि ते जो हप्ता PM किसान योजनेचा जर तुम्हाला हप्ता आला असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पण चौथा हप्ता मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. तसेच तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचा तिसरा, दुसरा आणि पहिला जर हप्ता आला असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता येणार आहे. आणि आला नसेल, काही त्रुटी असेल, आधार सीडिंग स्टेटस नो असेल किंवा eKYC pending असेल तर हे जे 3 प्रॉब्लेम आहे ते 3 प्रॉब्लेम जर तुम्हाला असतील तुमच्या योजनेमध्ये तर ते दुरुस्त करून घ्या आणि तुम्हाला 100% नमो शेतकरी योजना या योजनेचा लाभ मिळू शकेल. तसेच आता आपण पाहणार आहोत की सरसकट 4,000 रुपये मिळणार का? पाच शेतकरी मित्रांनो, सरसकट 4,000 रुपये मिळणार का? आता आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता एकत्रित मिळणार का? तर नाही, फक्त चौथाच हप्ता मिळणार आहे. आणि या हप्त्याची जर तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी हितांसाठी नमो शेतकरी योजना ही सुरू केलेली आहे. त्याच आधी अंतर्गत शेतकऱ्यांना जे 3 हप्ते आहेत ते टाकले गेले आहेत आणि चौथ्या हप्त्याची शेतकरी वाट बघत आहेत. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित मिळणार तर एकत्रित मिळणार नाही, फक्त 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच 4,000 रुपये मिळणार आहेत. ही शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या की एकच हप्ता चौथा मिळणार आहे, पण अद्यापही जी तारीख आहे ती तारीख जाहीर झालेली नाही. ती तारीख लवकरच जाहीर होणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. लवकरच जी तारीख आहे ती जाहीर होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची सूचना म्हणजे जे कापूस आणि सोयाबीन याचा जो अर्ज आहे तो अनुदानासाठी अर्ज करायचा आहे, तोची जर PDF आपल्याला पाहिजे असेल तर आपले WhatsApp जो ग्रुप आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो. त्या WhatsApp ग्रुपमध्ये मी ते जे फॉर्म आहे ते टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जर एक 10,000 रुपयाचं अनुदान पाहिजे असेल तर ते फॉर्म भरून घ्या, अन्यथा तुम्हाला ते मिळणार नाही. आपल्या WhatsApp ग्रुपला तो फॉर्म टाकलेला आहे, ते जॉईन व्हा आणि तो फॉर्मचा PDF जे आहे ते भरून द्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.